नमस्कार, मी Punjab dakh हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आपण मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की सात तारखेपासून राज्यामध्ये पंधरापर्यंत पाऊस पडणार. त्यासाठी परत एक अंदाज सांगत आहे, कारण की सतर्क राहण्यासाठी, कारण की या आता इथून पुढे जे पाऊस अवकाळी पाऊस येणार आहे त्याच्यामध्ये विजेचं प्रमाण जास्त असणार आहे, म्हणून खास करून परत एकदा अंदाज सतर्क राहण्यासाठी देत आहे. तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ते राज्यामध्ये अठरा मे पर्यंत राज्यात पुन्हा अवकाळी पाऊस बरसणार आहे आणि ठिकठिकाणी मोठा पाऊस पडणार आहे. सगळ्यात जास्त पश्चिम महाराष्ट्रात पडणार आहे, पश्चिम महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्रात, त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील पाऊस पडणार आहे. पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात थोडाफार कमी पडणार आहे, पण ह्या तीन विभागामध्ये जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून खास करून आनंदाची बातमी. तुम्हाला एक सांगू इच्छितो की या योगायोगानं काय झालं, मला शेतकऱ्याचे सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, नगर या शेतकऱ्याचे फोन आले की साहेब आमच्या ऊसाचं पाणी कमी पडलं, ऊस सुकत आहे, तर पाऊस असला तर त्याच्यामुळे खास करून त्यांच्यासाठी अंदाज आहे, कारण की ऊसावाल्या शेतकऱ्यासाठी खास करून ही आनंदाची बातमी आहे. कारण की बारा मे ते अठरा मेच्या दरम्यान जवळपास पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगला म्हणजे ऊसाचं दोन पाणी वाचतं असा पाऊस पडणार आहे, म्हणून पश्चिम महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी आनंदाची. कोकणात देखील खूप पाऊस पडणार म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. उत्तर महाराष्ट्रात देखील शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, कारण की ऊसासाठी पाणी कमी पडत आहे, त्यांच्यासाठी पाऊस हा चांगला त्यांना निर्णायक पाऊस ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतो. त्या विजेच्या कडकडासह पाऊस पडणार आहे, वारं राहणार आहे, विजा राहणार आहे, पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. परत राज्यातील सर्व शेतकऱ्याला जिल्ह्यावाईज सांगू इच्छितो, म्हणजे जास्त पाऊस कोणत्या कोणत्या भागात पडणार आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर, नगर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, संभाजीनगर, बीड, जालना, बीड, जालना, लातूर, लातूर, उस्मानाबाद, त्याच्या त्याच्यानंतर परभणी, नांदेड, हिंगोली ह्या भागामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. म्हणजे जवळपास सतरा तारखेपर्यंत या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. आणि शेतकऱ्याला परत सांगू इच्छितो, अठरा मेच्या नंतर राज्यातील पावसाचं प्रमाण थोडं कमी होत जाणार आहे. राज्यात ज्यांचे कांदे असेल त्यांनी तुम्ही काय करायचं, झाकून ठेवण्याची तयारी ठेवायची, कारण की आता हे जे पाऊस पडणार आहे पश्चिम महाराष्ट्राकडे, समजा मध्य महाराष्ट्रात तसेच कोकणपट्टीकडे जास्त पडणार, म्हणून कांद्याची आंब्याची काळजी घ्या. आणि परत एक वीट भट्टीवाल्यासाठी सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, जवळपास आता हे जवळपास अठरा तारखेपर्यंत तुमच्या विटा झाकलेल्या ठेवा, कारण की खूप वारा पाऊस राहणार आहे, म्हणून तुम्ही तुमची काळजी घ्या. शेतकऱ्यासाठी ते एक सतर्क म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की वारं सुटल्याच्या नंतर तुम्ही वारं विजा असल्याच्या नंतर तुम्ही झाडाखाली थांबू नका, तुम्ही तुमचं घर जवळ करा, कारण की या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या.